सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारला जागी यावी व मोर्चाचा विसर पडू नये यासाठी महाराष्ट्रावर ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. जामखेड येथे व जामखेड परिसरात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावे तसेच कोपर्डी येथील शालेय विद्यार्थिनींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी गेल्या 6 महिन्यापूर्वी वेगवेगळ्या ठिकाणी सर्वत्र जिल्ह्यात मराठा समाजाच्या वतीने क्रांती मोर्चे काढण्यात आले होते. तरी पण सरकारने कसलाच निर्णय न घेता मराठा समाजाच्या सहनशीलतेचा अंत पाहिला. त्यामुळे आता हे शेवटचे सरकारला स्मरण करून देण्यासाठी तमाम सकल मराठ्यांच्या वतीनं महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. याच धर्तीवर जामखेड येथील सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं जामखेड खर्डा चौकामध्ये दुपारी 2 वाजेपर्यंत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी हजारो मराठा समाजाचे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. यावेळी मराठा समाजाच्या वतीनं सरकारविरोधात तीव्र प्रतिक्रिया देण्यात आल्या. यापुढे जर आरक्षणाचा सरकारनं विचार केला नाही तर मराठा समाज आक्रमक होईल असा इशारा मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला. शेवटी तहसीलदार सुशील पेलेकर यांना निवेदन देऊन चक्काजाम आंदोलनाचा समारोप करण्यात आला. त्याचप्रमाणे खर्डा व नान्नज येथेही सकल मराठा समाजाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले व शासनाच्या प्रतिनिधींना मागण्याचे निवेदन देऊन तीव्र प्रतिक्रियाच्या सरकारच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया मांडून आपला निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मराठा समाजाचे बहुसंख्य तालुक्यातील कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचे चित्र स्पष्ट दिसत होते. तसेच सौताडा, पाटोदा या ठिकाणीही क्रमवार मराठा समाजांचे चक्काजाम आंदोलन वेगवेगळ्या ठिकाणी झालेले आहे. त्याही ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने सरकारला तीव्र अशा स्वरूपात प्रतिक्रिया देऊन आरक्षणाच्या संदर्भात सुनावण्यात आलेले आहे.
आम्ही इशारा या ठिकाणी देत आहोत की जर शासनाने या सर्व मागण्या जर मान्य केल्या नाहीत तर लवकरच शासनाला याची किंमत मोजावी लागणार आहे. त्याचबरोबर आजच्या या सकल मराठा क्रांतीच्या जो चक्काजाम आंदोलन आहे या आंदोलनाला मी माझ्या मुस्लिम समाजाच्या वतीने या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. आणि जे कोपर्डीचे जे मारेकरी आहेत, असे जे हरामखोर नराधम आहेत, मग ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही पंथाचे असो, त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर शासन होऊन त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि शांततेच्या मार्गाने चाललेले आंदोलन जर शासनाने आमची जर दखल घेतली नाही तर याला जर हिंसक वळण लागलं तर याला संपूर्ण जबाबदार हे प्रशासन असेल, याची शासनाने दखल घ्यावी.
आणि चक्काजाम करण्यामागं प्रशासनाच्या माध्यमातून की प्रत्येक महाराष्ट्रातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावामधून आंदोलनामार्फत शासन दरबारी आपलं निवेदन जावा ह्याकरिता आज आपण इथं चक्काजाम आंदोलन करीत आहोत. या आंदोलनाला सर्व शेतकरी, सर्व जाती धर्माचे आमचे मित्र, तसेच शेतकरी बांधव.
या अगोदरचे आंदोलन ही शांततापूर्ण झालेली होती. हे देखील आंदोलन या ठिकाणी शांततापूर्ण होण्याच्या दृष्टीनं आज आमची पावलं आहेत. याच्यावरती बी जर सरकारला जाग जर नाही आली तर यानंतरचं नियोजन पुढचं मुंबई या ठिकाणी पूर्ण जाम करण्याचा निर्धार या मराठा सकल समाजाने या ठिकाणी घेतलेला आहे. मराठा सकल समाजाच्या संपूर्ण मागण्या या ठिकाणी ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या तरी या ठिकाणी या सरकारने सोडवाव्यात आणि या मराठा सकल समाजाला न्याय द्यावा.
निवेदनाची जर सरकारने दखल नाही घेतली तर इथून पुढचं आंदोलन उग्र होण्याची शक्यता आहे आणि त्याला सरकार जबाबदार राहील, त्याला मराठा संघटना जबाबदार राहणार नाही. कारण की आम्ही प्रत्येक वेळेस लाखोच्या कोटी संख्येने लोक शांततेत मोर्चा निघाला, सगळा एक इतिहास घडला. आणि ही जरी जर असं करून शांतता करून जर सरकार गंभीर लक्ष नसतं घेत तर उग्र आंदोलन करण्याची सरकार वेळ आमच्यावर आणत आहे. ह्याची दखल घेऊन आज शेवटचा आणि शेवटचा ही शांततेत मोर्चा, शांततेत चक्काजाम आंदोलन आहे.
मागण्या जर त्वरित पूर्ण नाही केल्या तर हे जे आंदोलन हे चक्काजाम आंदोलन जे आता शांततेत चाललेलं आहे याचं पुढं काय होईल हे या ठिकाणी सरकारने जी त्याची सर्वस्व जबाबदारी सरकारची राहील. मी या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी हे जे चक्काजाम आंदोलन हे शांततेत पार पाडणार आहे व या ठिकाणी पुढचं जे काय आंदोलन आहे ते या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने मुंबईला आंदोलन केलं जाईल.
पण जर समाज उग्र झाला तर कुणाच्याही बापाच्या ताकद नाही की त्याला आवरण्याची. त्यामुळे सरकारने याची नोंद घेऊन लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
आता इथून पुढे रस्त्यावर येणारा समाज खऱ्या अर्थानं महिला मंडळ हातात तुंबा आणि लाटणी घेऊन आल्याशिवाय बाहेर पुढचं आंदोलन असंच राहील. शासनाला विनंती आहे की या आज जो महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन होत आहे याच्या माध्यमातून लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि मराठा समाजाला योग्य ते जे काही आहे मराठा समाजाच्या वाट्याला येणारं जे आरक्षण असेल ह्या सगळ्या गोष्टी मराठा समाजाला तात्काळ शासनाने द्याव्यात.
तेवढं चांगलं. इतर कोणत्याही समाजाला विरोध न करता किंवा पेशंटची कसलाही म्हणजे त्रास न होता ॲम्ब्युलन्स वगैरे इतर ह्या कसल्याही गोष्टीला आम्ही अडचण न निर्माण करता फक्त आणि फक्त शासनाच्या विरोधात आणि शासनाला काहीतरी दाखवून द्यायचंय म्हणून आम्ही हा प्रयत्न करत आहोत.
हे आमचं आंदोलन हे सरकारच्या विरोधात आहे, कारण की कोपर्डीसारखं प्रकरण या महाराष्ट्रामध्ये घडतं आणि आमचा समाज शांत बसतो. परंतु या सरकारला हा मराठा समाज ज्यावेळेस रस्त्यावर होतो त्यावेळेस आम्हाला आरक्षण किंवा कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा दिल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. आणि ही जर शिक्षा त्यांना दिली नाही किंवा आम्हाला आरक्षण जर दिलं नाही तर हेच आंदोलन एक दिवस तीव्र आंदोलन होईल आणि ज्या दिवशी हे तीव्र आंदोलन होईल त्या दिवशी आम्हाला रोखण्याची कोणामध्ये सुद्धा ताकद नाही.
दोन दोन जोड्या अशी शेतीमालाची परिस्थिती झाली. गेल्या वर्षी 10,000 रुपये पोता तूर असणारे आज 3-3.5 हजार हा तुरीला भाव आलाय. त्यामुळे आमचा मराठा समाज, शेतकरी समाज आज रस्त्यावर आलाय. त्यामुळं या समाजाची मुलं शिकण्यासाठी, या मुलांना शिकण्यासाठी त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळण्यासाठी, नोकरीला त्या ठिकाणी आरक्षण मिळण्यासाठी आम्ही हक्काने आरक्षणाची मागणी करत आहोत. हे शेवटचं आंदोलन आहे. आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगितलंय की आतापर्यंत आम्ही अतिशय शांततेने आंदोलन केलंय, पण इथून पुढं आता रुमणे हातात घेण्याची वेळ आलेली आहे.
परंतु या शासनानं कोणतीही दखल घेतली नाही.
त्यामुळं पुन्हा एकदा मला वाटतं एवढ्याच वेळेस एक शांततेने शासनाला इशारा देण्याची वेळ आली आहे आणि यापुढील काळामध्ये शांततेने नव्हे तर त्या शासनाला योग्य जागा दाखवल्याशिवाय आपल्याला न्याय.
खऱ्या मागण्या आणि मराठा समाजाला न्याय दिला गेला नाही आणि त्यामुळं मराठा समाजामधील तरुणांमध्ये खदखद असल्यामुळं या ठिकाणी इतका मोठा उत्साह तरुणांमध्ये येणाऱ्या काळात लवकरात लवकर या सरकारनं मराठा समाजाला न्याय द्यावा, नाही दिला तर याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात आंदोलन होतील.
पाहू शकतो जामखेड येथील या खर्डा चौकामध्ये तमाम सकल मराठा बैठे आंदोलन करून बसलेले आहेत. या ठिकाणी बसलेल्या सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांचं गेल्या 6 महिन्यापासून एकच मागणं आहे, मराठा आरक्षण, कोपर्डी येथील अत्याचार, अन्याय आणि आरोपीला फाशी. या संदर्भात मराठा समाजाने महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये क्रांती मोर्चे काढले. भव्य अशा विराट स्वरूपाचे क्रांती मोर्चे काढून सुद्धा सरकारला याची जाग आलेली नाही आणि निर्दिष्ट असलेल्या सरकारला जाग येण्यासाठी शेवटचं पाऊल म्हणून मराठा समाजाच्या वतीनं तमाम महाराष्ट्राभर अशा पद्धतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज आपण पाहू शकता या ठिकाणी बसलेले सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते जे आहेत यांच्या अंतःकरणात एकच मागणी आहे, ती म्हणजे तमाम सकल मराठ्यांसाठी आरक्षण आणि कोपर्डी या ठिकाणी झालेला अन्याय अत्याचारातील आरोपींना फाशीची शिक्षा. या योग्य मागणीसाठी सकल मराठा समाजाने पूर्ण महाराष्ट्रभर त्रागा केला असून सुद्धा सरकारला त्याची जाग आलेली नाही. शेवटी मराठ्यांचा जो क्रोध आहे तो अनावर होणार आहे. निश्चितच पुढच्या काळामध्ये या अशा प्रकारच्या आंदोलनाला हिंसक वळण लागण्याची शक्यता निर्माण होणार आहे, असं उद्वेग या ठिकाणी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी करण्यात आलेला आहे. कारण निश्चितच सहनशीलतेचा अंत आता तरी मराठा समाजाचा संपलेला आहे. सरकार मात्र गेंड्याची कातळी पांघरून निर्धिस्त आहे, या मराठा समाजाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात मराठा समाजाच्या क्रोधाला सरकारला सामोरं जावं लागणार हे तर निश्चितच. आजची ही परिस्थिती सर्व महाराष्ट्रभर अशीच राहिली तर निश्चित सरकार चालवणं कठीण होणार आहे. तुर्तास एवढेच पुरे. नासिर पठाणसह प्रतिनिधी नंदू परदेशी, कॅमेरामॅन फारुख शेख, Vishwa Darshan news, Jamkhed.